स्प्रे करने के काम आती है, छिड़काव करने के लिए, जैसे खेतों में अ, दवाई वगैरह छिड़काव करती है. इसका सिक्स हंड्रेड लीटर टैंक है. फ्यूल फ्यूल टैंक पच्चीस लीटर है. है ना, छः सौ, हाँ, छः सौ लीटर टैंक है. और इसका पंप इसका पंद्रह लाख है.
प्राइस काय आहे? पंधरा लाख.
पंद्रह लाख, हाँ जी.
और क्या क्या काम करती है?
ये क्रॉप्स में चलती है, लाइक मेज हो गया, पैडी हो गया और वीट हो गया, शुगर केन, सब पे चलती है. और इसका जो पंप है, यूनिफ्लो पंप है, ये देख रहे हैं आप, ये जापानीज का पेटेंट है. और इसके तीनों साइड देखिए, राइट, लेफ्ट एंड सेंटर, इसके तीनों साइड बूम है, तीनों साइड बूम है. इसमें thirty five plus two side tyre और मित्सुबिशी का इंजन है, मित्सुबिशी. और जानकारी लेने के लिए आप यूट्यूब पे सब्सक्राइब कर सकते हैं. मैं आपको यूट्यूब का चैनल हाँ, मैं आपको यूट्यूब का अपना चैनल दे रही हूँ.
मैं यूट्यूबर ही हूँ. Thank you, आपने बहुत अच्छी माहिती दी है, इसलिए बहुत धन्यवाद.
अ, हे ना हायड्रोपोनिक सेटअप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जे आम्ही तुम्हाला सेट करून देतो तुमच्या अ, घरी वगैरे. अ, ह्यामध्ये पाणी नाही वापर, सॉरी, पाणी वापरतात, मातीचा वापर नाही केला जात. पाण्यामध्ये न्यूट्रिएंट्स डिझॉल्व करून त्यांना सप्लाय दिला जातो असं.
पाहू शकता तुम्ही, अगदी सुंदर बघा किती छान टोमॅटो आहेत आणि खूप मोठे मोठे आहेत तिथं. आणि तिकडं मिरच्यांची बी आहे पहा, मिरच्या बी अशा मस्त दोऱ्याने बांधलेल्या आहे, पाहू शकता. म्हणजे आपल्याला इथं प्रत्येक व्हरायटी बघायला भेटते. इथं बघा, केळीवरचे संपूर्ण औषधं वगैरे.
सगळं आपल्याला पाहू शकता तुम्ही. इथं हे बघा, आपल्याला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे याची अ, बिया भेटतील, पाहू शकता तुम्ही.
कारण मुलं माझ्या हिशोबाने डाय करायची होती, मी आडवे करून देत होतो, तर ते नाही होऊ शकलं. मग ड्रायर्स आपल्याला सोलर ड्रायर्स वगैरे हवे होते, मग आम्हाला ते स्वतःला करावे लागले. मग आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आणि मग एका जागेला आम्ही त्याचा प्रोसेसिंग सुरू केलं.
कापूस.
आणि माझा आमचा भर असतो चवीवर, की चव खूप छान बनायला पाहिजे. घेऊन जातात तर पचायला हलकी आहे असं वेगळं.
मक्का के लिए है मैम, ये फसल को सभी कट करती है कुछ मर्जी।
क्या क्या
सोयाबीन, धान, गेहूं, चना, अरहर, मूंग, कुछ मर्जी का सब चीज का।
सब काटती है। हा, पाणी तो ते शुभमच्या मागे सगळी उभी राहिला. आपल्या इथंच थांबा बाई.
इकून येतील दाखव.
चला तिकडून सोलरच्या ह्याच्यावर पाणी एवढं सोडतं त्यांचं असं ते करण मग ते.
अगदी टाकलेल्या वस्तूंपासून पाहू शकता तुम्ही.
इकडे बघ, हा इकडे बघ. हा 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 घ्या. काढले होय. हा, ह्याचा. हा, चला, ए चला.
आवाज एवढा आवाज जिल्हा परिषद पिंपरी राय पिंपरी पाट गटाच्या विकासाचे शिल्पकार शरद भाऊ बुटे पाटील आणि आंबेठाणचे सरपंच दत्ताभाऊ मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्हा परिषदच्या उ- भावी उमेदवार सुनीताताई बुटे पाटील तसेच श्रद्धाताई पंचायत समितीच्या श्रद्धाताई मांडेकर यांनी आपल्याला पिंपरी खुर्द गावासाठी मोशी येथे कृषी प्रदर्शनासाठी ट्रिप काढली होती. आम्ही सगळ्या महिला भगिनी आणि पुरुष आम्ही खूप छान प्रकारे ही कृषी प्रदर्शनामध्ये गेलो. आम्ही सगळ्या महिला पुरुष हे शेतकरी आहे आणि आम्ही खरोखरच तिथून.
आपल्या शेतीविषयी जे काही नवीन नवीन रोप असेल किंवा नवीन अवजारे असेल याची माहिती केली आणि आमच्या शेतीसाठी हे शेतीसाठी हे ज्ञान आम्हाला खूप आवश्यक ठरेल आणि आम्ही सगळे वापरात आणू
आत घालायची.
वापरात आणू. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेन आणि आपल्या पिंपरी खुर्द गावाचा मी तर म्हणन शंभर टक्के नाही पण नव्याण्णव टक्के हा विकास शरदभाऊ बुटे पाटील यांनीच केलेला आहे.
आणि पहिलं पण केलेलं आहे.
शरदभाऊ बुटे पाटलांनी त्यांनी पंधरा वीस वर्षापूर्वी आपण सगळेच बघत असाल की गावची परिस्थिती काय होती आणि आता पंधरा वीस वर्षात गावची परिस्थिती आपली किती सुधारलेली आहे. रस्ता असेल, पाणी असेल, शाळा असेल, स्मशानभूमी असेल स्मशानभूमी असेल, आता जलजीवन असेल किंवा मुख्य रस्ता असेल आणि अशा अनेक अनेक कामे आपल्या शरद भाऊंनीच केलेले आहेत. आणि शरद भाऊंच्या मार्गदर्शनाखाली दत्ताभाऊ मांडेकर यांचे सुद्धा काम खूप छान आहे. त्यामुळे मी सर्व महिला भगिनींना आणि पुरुषांना सगळ्यांना ग्रामस्थांना सांगेल की आपण शरदभाऊ बुटे पाटील आणि दत्ताभाऊ मांडेकर यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली भावी उमेदवार सुनीताताई बुटे पाटील आणि श्रद्धाताई मांडेकर यांनाच निवडून द्यावे आणि यांच्या यांच्या मागे पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे अशी मी ग्वाही देते सगळ्यांना.
एकच वादा.
एकच वादा शरद भाऊ दादा आणि दत्ताभाऊ मांडेकर.
शरद दादा.